नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. पत्नीच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या हरसुल तालुका दिग्रसच्या आरोपीस जामीन. पत्नीने गळफास घेऊन केली होती आत्महत्या. दारव्हा सत्र न्यायालयाने दिला जामीन. उमेश ज्ञानेश्वर सोनोने, राहणार नांदगाव खंडेश्वर, यांनी पोलीस स्टेशन दिग्रस येथे सतरा जुलै दोन हजार पंचवीसला जबानी रिपोर्ट दिला होता की त्यांची बहीण सपना महादेव नेमाडे हिने सासरी हरसुल, तालुका दिग्रस येथील घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. या आत्महत्येत सपनाचे पती महादेव लक्ष्मण नेमाडे व भावजई वंदना नेमाडे यांच्या सतत पैसे मागणीमुळे व मानसिक त्रासामुळेच आपल्या बहिणीने आत्महत्या केल्याचा उल्लेख रिपोर्टमध्ये आहे. उमेश सोनवणे यांची तक्रार प्राप्त झाल्यानंतर दिग्रस पोलिसांनी केस क्रमांक चारशे ब्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस मध्ये कलम एकशे आठ ऐंशी तीन पाच भारतीय न्याय संहितानुसार दोनही आरोपीवर गुन्हा दाखल केला असता महादेव लक्ष्मण नेमाडे यांनी दिग्रसचे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट प्रवीण ढाले यांच्यामार्फत दारव्हा सत्र न्यायालयात जामीन मिळण्याकरिता याचिका दाखल केली. ॲडव्होकेट प्रवीण ढाले यांच्या युक्तिवादावर ॲडिशनल सेशन जज दारव्हा एस आर नरवाडे यांनी चोवीस सप्टेंबर रोजी महादेव लक्ष्मण नेमाडे यांना जामीन मंजूर केला. यामध्ये आठवड्याच्या बुधवार व शुक्रवारला अकरा ते दोन पर्यंत व आठवड्याच्या प्रत्येक रविवारला महादेव नेमाडे यांना दारव्हा पोलीस स्टेशनला चौकशी पूर्ण होईपर्यंत हजर राहण्याची अट आहे. आरोपीतर्फे ॲडव्होकेट प्रवीण ढाले यांनी तर सरकारी पक्षातर्फे ॲडव्होकेट देशमुख यांनी युक्तिवाद केला. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.